Sharad Pawar यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यासंदर्भात आरक्षण द्यायचं असेल राज्यामध्ये तर आरक्षणाची मर्यादा ओलांडावी लागेल, याशिवाय तोडगा निघणार नाही असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याशिवाय तोडगा निघू शकणार नाही असं म्हणत आरक्षणाचा चेंडू पवारांनी दिल्ली दरबारी ढकललाय.
आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे आहे, पार्लमेंटकडे आहे. आम्ही महाराष्ट्राचे घटक या बाबतीत कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची तयारी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा आहे त्यासाठी त्यांना राहील.
की पवार साहेबांना या महाराष्ट्राचं जात वास्तव, समाज वास्तव आणि सामाजिक मागासलेपण अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पवार साहेब, तुम्ही कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोला ना. पवार साहेब, तुम्ही खरं तुमच्या या आव्हानाला आव्हानाचं आम्ही स्वागत करतो, आम्ही यायला तयार आहोत, पण तुम्ही आम्ही चर्चा करून काय करणार आहोत? कारण सामाजिक मागासलेपण बाय बर्थ, जन्मानं सामाजिक मागासलेपण असणं आणि गरीब झालो म्हणून आम्हाला सामाजिक मागासलेपणाच्या यादीत टाका म्हणणं, या दोन मागण्या एकत्र कशा येऊ शकतील पवार साहेब?